नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पृथ्वीराज पाटील यांनी 2019ला जयश्री पाटील यांना दिलेला शब्द पाळावा आणि जयश्री पाटील यांनाच विधानसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार म्हणून संधी द्यावी, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक अभिजीत भोसले यांनी व्यक्त करत काँग्रेसच्या हितासाठी दिलेला शब्द पाळावा असं आवाहनही भोसले यांनी केलंय. यावेळी काँग्रेस पदाधिकारी आणि माजी नगरसेवक उपस्थित होते. पाहूया.
सध्या काँग्रेस कार्यकर्ता म्हणून सगळ्याच काँग्रेस कार्यकर्त्यांना मोठा प्रश्न पडलाय की यावेळेला विधानसभेला निश्चित उमेदवार कोण असतील. परंतु या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काही वस्तुस्थिती समोर आणणं काँग्रेस कार्यकर्ता म्हणून गरजेचं वाटतं. मी मुद्दामून काँग्रेस कार्यकर्ता म्हणतोय, काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काही वस्तुस्थिती काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांसमोर आणि सांगलीकरांच्या समोर येणं गरजेचं आहे. हा जो काही फोटो आहे हा 3 ऑक्टोबर 2019चा फोटो आहे. त्या संध्याकाळी आम्ही सर्वच जण माझ्यासोबत फिरोजभाई पठाण असतील, प्रशांतदादा असतील, कवीमभाई पटवेकर असतील, इतरही बरेच लोक होते, आपण पाहू शकता. तर या सगळ्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या समोर 2019ची ज्या वेळेला निवडणूक जाहीर झाली, पृथ्वीराज बाबांना तिकीट जाहीर झालं, तर त्यावेळेला त्या ठिकाणी वहिनींनी मदत करावी अशा पद्धतीची भूमिका घेऊन पृथ्वीराज बाबा त्यावेळेला वहिनीच्याकडे आले होते आणि त्यावेळेला त्यांनी शब्द टाकल्यानंतर वहिनींनी सुद्धा त्यांना ताबडतोब सांगितलं होतं की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही निश्चित मदत करणार आहोत. आणि त्याच वेळेला पृथ्वीराज बाबांनी सुद्धा सांगितलं होतं की यावेळच्या निवडणुकीला तुम्ही मला मदत करताय, परंतु येत्या निवडणुकीला तुम्ही आमच्या उमेदवार असाल आणि आम्ही तुमच्या सोबत असू. आणि या पद्धतीची भूमिका त्यांनी कैलासवासी मदनभाऊंच्या प्रतिमेसमोर जाहीर केली होती. आणि ही भूमिका जाहीर केल्यानंतर त्यावेळेला सर्वच कार्यकर्त्यांना वाटलं की 2024 साली पृथ्वीराज बाबा निश्चितपणे वहिनीच्या उमेदवारीसाठी पक्षश्रेष्ठींच्याकडे गळ घालतील. आणि त्याच भावनेतून प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यावेळेला पृथ्वीराज बाबांचं अगदी प्रामाणिकपणे काम केलं होतं. वहिनीच्या आदेशांनी प्रत्येक कार्यकर्ता अगदी प्रामाणिकपणाने राबला होता. आज 2024ची निवडणूक लागते आहे, परंतु सांगलीकरांच्या समोर हा प्रश्न आहे की यावेळेला वहिनींनी घेतलेली दिलेली उमेदवारी किंवा वहिनींनी जाहीर केलेली उमेदवारी ही काँग्रेसच्या हितावरती कुठेतरी विरोधात काम करेल का? परंतु तसं नाही. या भूमिका 2019 सालीच ठरल्या होत्या की 2019ला पृथ्वीराज बाबा पाटील आणि 2024ला जयश्री वहिनी साहेब पाटीलच असतील. आणि या भूमिकेत आज वेळ जयश्री वहिनींची आहे. पृथ्वीराज बाबा त्यावेळी दिलेल्या शब्दाला जागून आपण सर्वच कार्यकर्ते, तुमच्यासारखाच मी पण एक कार्यकर्ता, माझ्यासोबत फिरोजभाई पठाण असतील, संतोष पाटील असतील, सर्वच आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते तुम्हाला साथ घालतोय की निश्चितपणे पृथ्वीराज वहिनीच्या मागे आपण थांबूया आणि वहिनीने यावेळेला आमदार करूयात. काँग्रेसच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी मदनभाऊंच्या प्रतिमेसमोर दिलेला शब्द आपण पाळूयात. सगळेजण आपण वहिनींच्या उमेदवारीसाठी आणि त्यांना निवडून जाण्यासाठी काम करूया.